तापकीर यांच्या आत्महत्येप्रकरणी त्यांची पत्नी प्रियांकाला अटक करण्यात आली आहे. प्रियांका ही यातली मुख्य आरोपी तिला धरण्यात आली आहे आणि तिच्यासह चार जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये तिच्या मानलेल्या भावाचाही समावेश आहे. अतुलनं आत्महत्येपूर्वी फेसबुकवर पोस्ट टाकून पत्नी प्रियांका कशी छळ करायची आणि तिला तिचे भाऊ आणि मानलेले भाऊ कसे साथ द्यायचे, त्यांना कशी मारहाण केली हे सगळं सविस्तरपणे सांगितलं. त्यानंतरच या चौघांनाही अटक करण्यात आली. त्यानंतर पोलीस कोठडीत पाठवण्यात आलंय. अतुल तापकीर हा व्यसनी होता. ढोलताशी चित्रपटात त्याला तोटा झाला होता. तो मारझोडही करायचा असा दावा त्याच्या पत्नीनं आमच्याशी बोलताना केलाय.
पैसे कमी पडायला लागले तर मी माझे दागिने दिले. म्हणलं मोडून टाका ते दागिने, जाऊ द्या, तुमचं टेन्शन जाईल. भरपूर म्हणजे मी काम करून स्वतःचं घर चार वर्ष भागवलं. जशी मी वरती राहत होते. ह्यां ह्यांच्या वडिलांची आणि त्यांची खूप भांडणं व्हायची, सारखी भांडणं व्हायची. म्हणून त्यांचे वडीलच म्हणले तुम्ही तुमचं वेगळं राहा. मग आम्ही वरती राहत होतो आणि मग ह्यांनी पिक्चर काढला. मग त्या कर्जामुळे ह्या खूप नंतर नंतर खूप भांडणं करायचे घरात, खूप प्यायचे, मला मारहाण करायचे, मुलांना पण त्रास द्यायचे.
हे सगळं सोडून द्या, मोह माया सोडून द्या, हा पिक्चर आपला आपलं हे नाही आहे, तुम्ही तुमचा व्यवसाय करून त्यात प्रगती करा. यांच्या रात्रीची भांडणं झाली, फोन करायचे, फोन केला की त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे, तेच माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्यांनी जे रेकॉर्डिंग पेनड्राईव्हमध्ये सेव्ह केलं तेच माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहे की त्या त्या पद्धतीने ते बोललेले आहेत. आणि आम्ही कुठल्याही प्रकारे त्यांना कधी दमदाटी केली नाही, काही नाही. त्याच्या वडिलांशी मी बोललो की म्हटलं दा ते फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत, तर तुम्ही त्यांना बाजूला राहू द्या, प्रियंकाला आणि मुलांसाठी काहीतरी खर्च तुम्ही दोन रुपये त्यांना द्या.
ह्या बिचाऱ्या मुलीवरती हे केलं आणि मला स्पेसिफिकली ह्याच्यात गुंतवायचं कारण म्हणजे मी तिला फार गोष्टीची मदत करतो. कधी आमच्या घरात लहानपणीपासून ती आत्ता लग्न असपर्यंत माझ्यापाशी वाढलेली आहे. ती बहीण या नात्याने एक मानलेली बहीण ही जीवापेक्षा प्रेम करून होतं. ते लग्न हे करून दिल्यामुळं त्यांना ते नकोसं होतं. प्रत्येक वेळेस मला वारंवार तुम्ही मधी पडू नका, तुम्ही मधी, अरे मी लग्न ठरवलं तर मी ठर मधी पडणारच ना.
आणि नंतर मग मी औषध पितोय, मी हे करतोय, मी ते करतोय. औषध पिले त्या सयाजी हॉटेलवर. तिथं नंतर माहीत झालं म्हणजे बरं, तिथं पण ती कोण एक बाई होती, तिला बोलून घेतलं आधी, तिच्या संग त्यांना बोलायचं होतं काय त्या बाईबरोबर. आणि आमची काही त्यांना काळजीच नाही. एखादं म्हणते माझ्या मुलांना घेऊन या, माझ्या बायकोला घेऊन या, काय मी आज कोणतं पाऊल उचलत होतो हा, म्हणजे त्यांना त्याची बायको मुलांची काही काळजीच नाही. ते नुसतं बाई पैसे त्यांना तेवढंच तेवढाच नाद लागला होता जास्त, त्यामुळे ते जास्तच वायबल झाले नंतर नंतर.